आज अंबाजोगाई शहरामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने ईद उन मिलादुन नबीचा कार्यक्रम हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. ईद उन मिलादुन नबीची मिरवणूक मंडी बाजार मार्गे पाटील चौक, मंगळवार पेठ बसस्टँडसमोरून छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान ही मिरवणूक निघाली होती. यावेळी अनेक ठिकाणी विविध सामाजिक संस्था, रोटरी क्लब असतील, इतर सामाजिक संस्थांनी रक्तदान शिबिर, भक्तांना नाश्त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था तसेच रक्तदानचे कॅम्प घेण्यात आले. विशेष म्हणजे या मुख्य रस्त्यावर केज विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी, माजी आमदारांनी या ठिकाणी भक्तांसाठी लाडू तसेच प्रमुख कार्यकर्त्यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यापूर्वी असा सत्कार झालेला नव्हता. आगामी विधानसभेची निवडणूक पाहता या मतदारसंघातून इच्छुक असलेल्या उमेदवारांनी यावेळी विविध चौकामध्ये या सत्काराचे आयोजन केले होते. या मिरवणुकीमध्ये सर्व शहरातील सर्व मुस्लिम समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. हर्षोल्लासामध्ये या मिरवणूक निघाली. सर्व समाजाचे या मिरवणुकीत लोकांनी स्वागत केले, या मिरवणुकीत सामील झाले होते. यामुळे अंबेजोगाईचा जो पूर्वपार चालत आलेला जाती सलोख्याची परंपरा ती आजही कायम पाहावयास मिळाली. अंबेजोगाई शहरामध्ये सकाळपासून दुपारपर्यंत या मिरवणूक निघाली होती. मुख्य शहराच्या मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक गेली. यावेळी शहर पोलिसांनी मिरवणुकीसाठी बंदोबस्त योग्य तो ठेवला होता.